असं मास तो बघ.
नमस्कार मंडळी, तर कोकण एक ओढ या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आम्ही चाललो आहे राजापूरच्या कोकण महोत्सवला. तर चला, तुम्ही पण येत आहे का आमच्याबरोबर? फंटर पण आहेत, हे दोघं आलेत माझ्याबरोबर, अजून पाठून येत आहेत. आम्ही इथे राजापूर काय रानतळ्यावर आम्ही गार्डनमध्ये त्यांचा वेट करतोय.
रानतळे.
ते आल्यावर लगेचच निघू आणि दाखवतो पुढे कसं काय होतंय ते.
तोपर्यंत गार्डन बघूया, चला.
बघा तिकडे. नमस्कार मंडळी, तर आम्ही आता इथे गार्डनमध्ये फोटोशूट केलं, म्हणजे ते पर्यंत वेट करत होतो, पण त्यांना यायला उशीर होणार आहे आणि आम्हाला पण लवकर घरी जायचं आहे. तर चला तर मग आपण आता कोकण महोत्सवला जाऊ. ना जास्त नको घेऊ, दोन तीन इकडनं गेलं तर काय गोष्टी एंट्री.
ऐक काय आहे काय कोकण महोत्सव.
इथं गाडी लाव. या ग्राउंडला पोहोचलोय जिथे कोकण महोत्सव भरलाय. तिथे तुम्ही बघू शकता, पार्किंगसाठी पण खूप जागा दिली आहे. आम्ही इथे आमची ॲक्टिवा इथे पार्क करतोय. त्या गाड्या भरपूर दिसतात. फायनली आम्ही इथे तिघंजण पोचलोय, बाकीचे अजून आले नाहीत. तुम्ही बघू शकता, इथे आकाश पाळणा लावलाय. चला तर आता आपण आतमध्ये जाऊया.
हा, म्हणजे त्यांचं संपलं की त्यांना पटकन
बरोबर बरोबर.
20 रुपये पर पर्सनची. चला तर आता आतमध्ये जाऊया. नमस्कार मंडळी, तर इथून शॉपला चालू होते. बघू शकता तुम्ही, इथे लेडीजचे आहेत, इथे मसाज सेंटरचे वगैरे सगळे इक्विपमेंट आहेत. इथे सगळे टोपली वगैरे काय सगळे, इकडे चिप्स वगैरे आहेत तळायचे. हे सगळे लहान पोरांचं, पोरींचं वगैरे खेळण्याचे भांडी आहेत. बघू शकता, इकडे मोबाईल कव्हरचं दुकान आहे. हे मुंबई का मीना बाजार. तर लेडीजचे सगळे नेकलेस वगैरे इथे लावलेले आहेत. इकडे 150 रुपयाला लेडीजचे सँडल वगैरे आहेत. इकडे आपल्या मेनचे वॉलेट आणि घड्याळ पण आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे प्लॅस्टिकचे कंटेनर आहेत आणि कप वगैरे पण आहेत. तुम्ही बघू शकता, खूप सारे शॉप आहेत. इकडे लेडीजचे, लहान बार्बीचे वगैरे, इकडे नेम प्लेट पण आहेत लटकवायला.
चांगले आहेत. आम्हाला घ्यायचे नव्हते म्हणून आम्ही काही विचारलं नाही कितीला प्राईज आहे ते. हे इकडे सगळं टॉयसचं दुकान आहे. इकडे लेडीजचे कुर्ते वगैरे आहेत, ड्रेसेस वगैरे 250 रुपयापासून चालू आहेत. इकडे पोरींचं मेकअपचं सामान सगळं इथे आहे. इकडे लहान मुलांचं शाळेतील पेन्सिल, पाटी वगैरे, शार्पनर वगैरे याचं दुकान आहे. बघू शकता किती प्रकारचे लोणचे आहेत इथे. मुरांबा पण आहे वगैरे, खूप सारे आहेत. इकडे लहान मुलांना खेळायला जम्पिंग जॅक हे आहे. इकडे तुम्ही बघू शकता हिरो होंडा, मर्सिडीज पण आहे, थार पण आहे. तुम्हाला हवी ती गाडी घेऊन तुम्ही खेळू शकता, जे आवडेल ते. पण बजेटच्या बाहेर असल्यामुळे आम्ही काय त्याच्यात बसलेलो नाही. शकता आहे पण मित्रांनो, इथे हे आपले मोठ्यांसाठी गेम आहेत. इथे बलून्स आहेत, ते गनने फोडायचे. बास्केटबॉलने हे 3, 4, 6 ग्लास पाडायचे आहेत, मग तुम्हाला बॅट आणि टेडी बेअर वगैरे भेटणार. इकडे नॅशनल टुरिंग रिंग म्हणून गेम आहे. या रिंगने 100ला 6 रिंग भेटतात. त्या इथे रिंग ह्या पैशामध्ये नाही तर त्या बिस्किटामध्ये गेल्या तर तुम्हाला ते वस्तू आणि नाही तर पैसे भेटणार. हे बघा आशिष इथे मस्त आहे की बघा काय करतोय ते करतोय. पंजिंगमध्ये उड्या मारायच्या आहेत लहान मुलांसाठी. परत इथे ड्रॅगन विशाल ट्रेन म्हणून आहे हा गेम. हे बघा,
खाली वर खाली नंतर मरता गो.
हा इथे कप गेम आहे. इथे आपला आकाश पाळणा आहे, बघू शकता तुम्ही.
हो माझी.
मध्ये बसणार होतो पण आम्हाला उलटी सारखं होतं म्हणून आम्ही काय बसलेलो नाही. आकाश पाळणा बघू शकता किती उंच आहे. पण भाई आमचं बजेट जरा कमी होतं म्हणून आम्ही काही गेलेलोच नाही. चला तर आता आपण जातो खायला काहीतरी. ते आमच्या गावातली पोरं येईपर्यंत आम्ही काहीतरी पेट पूजा करून घेतो. ते नाशिक स्पेशल आईस गोळावाला आहे, त्याच्या बाजूला स्प्रिंग पोटॅटो वाला आहे. इथे तुम्हाला दीपगंगा भेल पाणीपुरी चाटवाला पण आहे जर हवा असेल तर. इकडे म्हाताऱ्याच्या केसावाला पण आहे, खायचे आहेत ते. इकडे मुंबई फेमस मलाई कुल्फीवाला पण आहे. आणि तुम्हाला जर A1 Virar Chinese आहे, तुम्हाला चायनीजचे काय प्रकार खायचे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, बघू शकता. आणि इकडे पूर्ण तंदुरी वगैरे मस्तपैकी लावले आहेत, नॉनव्हेज आहे इथे. तर इथे शोरमा पण आहे, तुम्हाला शोरमा हवा तर शोरमा खाऊ शकता. आम्ही तिघांनी शोरमा खायचं इथे बसले ते दोघं जण, बघू शकता. तिघं पण आता आम्ही शोरमाचा वेट करतोय. आशू गर्लफ्रेंडशी बोलतोय, बघू शकता. शोरमा आलाय, बघू शकता आमच्या तिघांचा. आता खायला सुरुवात करतो. हे बघा, माझा तर करपवलं वाटतं, बघूया खाऊन टेस्ट कशी आहे ते सांगतो तुम्हाला. आशू कशी आहे टेस्ट?
नंबर.
टेस्टला तर शोरमा चांगला आहे. हे आमच्या गावातली पोर आला, हा एक बर्थडे बॉय आहे त्याच्यात. आता आम्ही इथली तिकीट विचारायला जातोय, बघूया किती आहे ते. दा किती आहे याची तिकीट? तिकीट 60 रुपये. आता याची तिकीट विचारूया, बघूया किती सांगतायत. का की तिकीट किती आहे? 100 रुपये. 100. गेला नाही त्यात. ए मिनटे घेते काय बर्थडे बॉय की?
तुम्ही इथे आमचे चमडी मित्र, तर हे बघा इथे ह्या दोन पोरी आहेत, बघा तुम्ही बघू शकता. तर हे इथे चमडीगिरी करायला आले आहेत. हे बघा हा हिरो बघा, हा एक मंदार डोंगरकर. फेल, सर्व फेल जाताना दिसत आहे. दुसरं काहीतरी करायला चालले, ग्लास पाडायची, बघूया चला आपण. बर्थडे बॉय आमचा. 3 ग्लास पाडायचे नाही तर महाग वाटतं, बजेट नाही यांचा, तेव्हा आले परत.
काय आम्ही घेतले नाही, बजेटमध्ये काय बसत नव्हतं, जाऊन दे.
आता दुसरं चालू आहे, इथे फुगे फोडायचं बोलतात बंदुकीवर, बघू शकता तुम्ही. तर त्यांचं डिस्कशन वेगळं चालू आहे.
आज डान्स कॉम्पिटिशन पण आहेत, त्या पण चालू झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
तर नंतर भुका लागली म्हणून आम्ही दुकान शोधत, तोपर्यंत हा भाऊ एकटाच इकडे मचवत होता, बघू शकता तुम्ही.
सगळ्यांना भूक लागली तर आम्ही सगळ्यांनी नूडल्स ऑर्डर केले. हा बघा बर्थडे बॉय कसा खातोय. ए पंकू.
नंतर मग आम्ही सगळ्यांनी नूडल्स घेतले खायला आणि त्याचे फोटो काढतो. तोपर्यंत ह्या भावाचा आम्ही डान्स बघत मस्त नूडल्स खात होतो. पण नूडल्सला एवढी बेकार चव होती ना, 50 रुपये आमचे वाया गेले. त्यापेक्षा काहीतरी बाहेर जाऊन खाल्लं तरी बरं वाटलं असतं.
बर्थडे बॉयने सगळ्यांना कुल्फी दिली मस्त एक. आणि इकडे मस्त एक लावणीचा आस्वाद घेत. हे बघा, दोघं टिपऱ्यांनी नाचतायत कुठे पण आणि काय पण करतायत. आता आम्ही सगळा कोकण महोत्सव फिरून झालो, आता चाललोय आम्ही घरी. हे बघा, सगळी पब्लिक आहे आमच्याकडे.
नंतर आम्ही येता येता विनायकच्या वलमला किचन होता तो हॅमर घेतलेला किचनचा आणि आम्ही नंतर तसेच.
तर मंडळी, आता आम्ही घरी जायला निघालो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत चला, बाय. 5च सेकंद.